सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की जालंधराला शुक्राचार्यांनी समुद्रमंथनाची कथा सांगितली. त्यावेळेस आपल्या पित्याचे मंथन करून सर्व रत्न देवांनी हरण केली याचा त्याला फार राग आला आणि त्याने देवांना युद्धाची चेतावणी देण्यासाठी एक दूत पाठवला. त्यावेळेस इंद्राने त्या दूताकरवी असा निरोप दिला की समुद्रपुत्र शंख याने सर्व देवांना अतिशय त्रास दिलेला होता. तो अतिशय हिंसक व साधूजनांना दुःख देणारा होता. त्यामुळे त्यास विष्णूने मारून टाकले होते आणि समुद्रमंथनाचे कारण एकमेव त्याने दिलेला त्रास हाच होता. त्यानंतर तो दूत जालंधरकडे आला. जालंधरचा संताप काही कमी झालेला नव्हता. त्याने सरळ इंद्रपुरी गाठली आणि इंद्रपुरीत येऊन शंख वाजवून त्याने इंद्राला युद्धाचे आव्हान दिले. देव आणि दैत्य दोघांमध्ये अगदी जीवघेणे प्रहार होऊ लागले. घणाघाती युद्ध सुरू झाले. त्यामध्ये मेलेल्या दैत्यांना शुक्राचार्य संजीवनी मंत्राने जिवंत करत होते, तर बृहस्पती द्रोणाचलवरील दिव्य औषधींनी देवांना पुन्हा पुनर्जीवित करत होते. देव जिवंत होत आहेत हे पाहून जालंधरच्या संतापाला पारावारच राहिला नाही. त्याने विचार केला की माझ्या हातून मेल्यानंतर देव पुन्हा जिवंत कसे होत आहेत. त्यावेळेस शुक्राचार्यांनी सांगितले की अंगिरा ऋषी द्रोणागिरी पर्वतावरून दिव्य औषधी आणून प्रत्येक देवांना जिवंत करत आहे. जर तुला विजय हवा असेल तर तू तो पर्वतच उखडून टाक. जालंधरने खरोखरच त्यांच्या सूचनेप्रमाणे द्रोणागिरी उखडून समुद्रात भिरकावून दिला. त्यानंतर मात्र देवांना हे कळाले की हा सागरपुत्र रुद्राचा अंश आहे आणि इंद्राने शिवजींचा जो अपमान केला त्याचेच हे फळ आहे. त्यावेळी हा स्वयंभू उत्पन्न झालेला आहे, याला जिंकणे केवळ अशक्य असून आता आपले प्राण वाचवणे हेच इष्ट ठरणार आहे. देवांनी विजयाची आशा सोडून दिली आणि जालंधरच्या प्रखर हल्ल्यापुढे त्यांचा काही निभाव लागला नाही. शेवटी इंद्राचा देखील धीर खचला आणि देव पळून गेले. दैत्यांनी जालंधराने आपल्या सर्व दैत्यांसोबत वाजत गाजत अमरावतीत प्रवेश केला. देवांनी मेरू पर्वतावरील दुर्गम अशा असलेल्या गुहांचा आश्रय घेतला. जालंधराने स्वर्गावर आपले अधिराज्य स्थापित केले आणि तो नंतर मेरू पर्वताच्या गुहांमध्ये लपलेल्या देवांचा शोध घेण्यासाठी निघाला. जालंधरच्या भीतीने मेरू पर्वतामध्ये लपून बसलेल्या देवांनी शेवटी श्रीहरी विष्णूंकडे धाव घेतली आणि त्यांना घडला प्रकार सगळा सांगून या संकटातून आम्हाला सोडवावे आणि जालंधराचा नाश करावा अशी विनंती केली.
त्यानंतर देवांची दीनवचने ऐकून श्रीहरींनी जालंधराबरोबर युद्ध करण्याची तयारी दाखवली. परंतु तेवढ्यात विष्णूंची पत्नी लक्ष्मी ही त्यांच्या पुढे येऊन म्हणाली की नाथ, जालंधर हा माझा भाऊ आहे. तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर त्याला युद्धात मारू नका. परंतु श्रीहरींनी तिला धीर दिला आणि काळजी करू नकोस, मी फक्त जालंधराला पराक्रम दाखवीन हे वचन दिले. त्यानंतर विष्णू आणि जालंधर यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. इतक्या प्रयत्नांनी सुद्धा जालंधर प्रत्येक हल्ला परतवून लावत होता. शेवटी विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला म्हणाले की हे दैत्यश्रेष्ठा, माझ्या श्रेष्ठ आयुधांनी आजपर्यंत अनेक दैत्यांचा संहार केला, परंतु तू खरोखरच धन्य आहे. तुझ्यासारखा कणखर वीर त्रैलोक्यात नाही. तुझा पराक्रम पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुला हवा तो वर तू माग. त्यावेळेस जालंधर म्हणाला की हे भगवान, माझी बहीण लक्ष्मी ही तुमची अर्धांगिनी आहे. तिच्याबरोबर तुम्ही माझ्याकडे निवास करण्यासाठी यावे आणि सोबत सर्व देवांनाही घेऊन यावे. क्षणभर श्रीहरींना खेद वाटला, परंतु त्यांनी दिलेला वर पाळला आणि लक्ष्मीसह ते जालंधर नगरीमध्ये निवास करण्यासाठी आले. अशा प्रकारे जालंधर आणि विष्णू यांच्या युद्धाचा शेवट झाला.